येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या गट क्रमांक सहाशे सत्तावीस मध्ये असलेल्या शाळेच्या जागेचा खरेदी विक्री व्यवहारानं गावकऱ्यांमध्ये संतापाची लाट उभी केली आहे. ग्रामस्थांच्या आरोपानुसार या शाळेच्या जागेची नोंद चुकीच्या खरेदी दस्तावेजानुसार एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी निफाडच्या दुय्यम निबंधक कार्यालयात नोंदवली गेली. या चुकीच्या नोंदीमुळे शाळेच्या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. या निषेधार्थ आज शाळेतील विद्यार्थी, पालक आणि महिलांनी नाशिक छत्रपती संभाजीनगर महामार्गावर रास्ता रोको आंदोलन केले. शाळा आमच्या हक्काची नाही कोणाच्या बापाची आणि महामार्गावर वाहने थांबवून मोठ्या प्रमाणावर संताप व्यक्त केला. या रस्त्यावरील आंदोलनामुळे दोन्ही बाजूंनी वाहनांची लांबच लांब रांगा लागल्या होत्या. विंचूरचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सामाजिक संस्था आणि ज्येष्ठ नागरिकांनी या प्रकरणावर लेखी निवेदन तयार करून संबंधित मंडळ अधिकाऱ्यांना दिले आहे. निवेदनात असे म्हटले आहे की सदर खरेदी व्यवहार पूर्णपणे चुकीचा आहे आणि त्याची नोंद सातबारा उतार्यावर न घेता हा उतारा कायमस्वरूपी बंद करावा. या निवेदनाची प्रती निफाडचे तहसीलदार आणि कामगार तलाठी यांनाही पाठवण्यात आल्या आहेत. ग्रामस्थांनी प्रशासनाला स्पष्ट इशारा दिलाय की जर यावर तातडीने दखल घेतली नाही तर आंदोलन अधिक तीव्र स्वरूप घेऊ शकतं.
या ठिकाणी विंचूरला जी जिल्हा परिषद शाळा आहे, त्या जिल्हा परिषद शाळेची अनधिकृत खरेदी झालेली आहे. अनधिकृत खरेदी आमच्या जे कार्यक्षम सरपंच आहे ते जागरूक असल्यामुळं ती कळाली आम्हाला, बरोबर. तर ती जी बेकायदेशीर खरेदी आहे ती काय बेकायदेशीर खरेदी गट नंबर सहाशे स सत्तावीस हा तो शाळेचा गट नंबर आहे. त्या गट नंबरवर कायद्याप्रमाणे सिटी सर्वेला जिल्हा परिषद शाळेचं नाव आहे, ग्रामपंचायत उतार्यावर जिल्हा परिषदचं नाव लागलेलं आहे. परंतु काही प्रशासकीय घोळामुळं सातबारावर जे नाव राहिलेलं होतं, ज्यावेळी त्याचं बक्षीसपत्र झालं त्यावेळी त्या बक्षीसपत्राच्या सहाय्याने सातबारावर लागलेल्या नावाप्रमाणे ती बोगस खरेदी झालेली आहे. परंतु गेल्या शंभर वर्षापासून या शाळेची परंपरा आहे, अनेक मुलं अनेक समाजामध्ये प्रतिष्ठित लोक या शाळेत तयार झालेले. आमचं विंचूर परिसर हा संपूर्ण शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, कामगार आणि सर्वसामान्य कुटुंबातले लोक या ठिकाणी राहतात. त्या मुलांनी शाळेत ही शाळा जर विकली आणि या शाळेचं जर कमर्शियलायझेशन झालं तर त्यांनी जायचं कुठं, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकारचं शिक्षणाचं धोरण असताना, सक्तीचं शिक्षण असताना शाळा विकली जाते. अहो, हा महाराष्ट्र आपला सुसंस्कृत एकदम समजदार ज्याला आपण म्हणतो सुशिक्षित असं हे राज्य आहे आपलं, आणि ह्या राज्यामध्ये जर असा प्रकार होत असेल तर हा प्रकार एकदम अनधिकृत आहे, निंदनीय आहे. आणि संपूर्ण विंचूरच्या वतीनं, संपूर्ण नाशिक जिल्ह्याच्या वतीनं मी ह्या घटनेचा निषेध व्यक्त करतो. आणि याच्या मागचे जे चोर आहे, हा
आणि ज्या ज्या संबंधित अधिकाऱ्यांनी यांना मदत केली, हे बोगस कागदपत्र करून ही खरेदी केली, या सुद्धा सस्पेंड केलं पाहिजे.
यांनी कुठे
हो.
आज आज हे छोटे आज हे छोटे छोटे पाच पाच दोन दोन पाच पाच वर्षाचे मुलं उन्हात तानात बसताय. उद्या जर एखाद्याला काही त्रास झाला तर याला शासन जबाबदार राहील.
या प्रकरणामुळं अ, विंचूर येथे हा जो रास्ता रोको करण्यात आलेला आहे. कॅमेरामन आसिफ पठाणसह रवींद्र जाधव, Sudarshan न्यूज, विंचूर.